तुम्ही एकवीस सालापासून अं, माझं हे सगळं ऐकताय, त्यावेळेस तुम्ही फसला.
हो. हा, एकवीस साली फसलो, बावीस साली नाही फसलो.
एकवीस साली काय काय रेटने गेला होता दिवस?
पंच्याहत्तर, पंचवीस ऑगस्ट चालले होतं मी पंच्याहत्तर नाही. आणि तुम्ही सांगितलं होतं दोन सप्टेंबर पासून रेट वाढतील.
हम्म हम्म हम्म.
तर माझा मागचाच माल मग मी काय ते दहा सप्टेंबर नाही आलता, तर माझा मागचाच माल तेवीसशे रुपये मार्केटला जातो.
म्हणजे लहान अं, जो र- राहिलेला माल
हा, लाय राहिलं माग राहिला माल.
तेवीसशे रुपये कॅरेटने गेला.
हो, नाशिकला आपल्या इथं शरद पवार चंद्र जुन्या मार्केटला.
बर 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 बर. तुमचं गाव कुठलं?
मी संगमनेर वरून बोलतोय.
अच्छा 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 अच्छा.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. मग एक लक्षात घ्या, आपण माल कुठेही नाही, मी असं म्हटलं नाही माझ्याकडे आणा, पण भले जागेवर द्या किंवा मार्केटला पाठवा किंवा आमच्या मार्केटला येऊन मोकळं चौकशी करा, हे मी नेहमी सांगतो.
हो. हो.
आता आपलं नाशिकला सुद्धा मार्केट चालू झालेलं आहे तिथं प्रीमियम.
हो, ते हा व्हिडिओ पाहतोय मी युट्यूबला ते.
हो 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 हो.
हं.
त्यामुळे ना एकदा आपण मोकळं आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. आणि ह्या वर्षी ह्या मागच्या मग ह्यानंतर कसा फायदा झाला तुमचा मागच्या वर्षी?
नाही, मार्केटच केलं मी.
हम्म.
तुमचं ऐकून माग इरळ तिरळ माल होतो ना, साईज होती आणि पैसे वाढत.
बर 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 बर. मग मागच्या वर्षी कुठं तिथंच गेला का परत?
हा, तिथेच गेलतो, पण आता यावर्षी चाललंय सर. आता म्हणजे ना मालाला पंधरा दिवस टाइम आहे, पण क्वालिटी एकदम जबर आहे. फक्त दोनशे ग्राम पोतर साईज दोन अडीचशे.
हम्म हम्म हम्म.
तर अजून दहा बारा दिवस टाइम आहे.
हम्म हम्म.
व्यापारी एकशे पाच पोतर म्हणलाय, फुट टाकले निश्चित तरी, पण तेव्हा मग ते रेट कमी झाले म्हणे कालच्या धरून.
हम्म हम्म. रेट कमी, आज तुम्ही व्हिडिओ माझे ऐकले असेल, रेट फक्त दोन तीन दिवसच कमी दिसतील तुम्हाला.
हो.
ते पुढं मार्केट बंद आहेत म्हणून. आणि अशा वेळेसच जर सौदा झाला की दसऱ्याच्या नंतर पुन्हा रेट जर वाढले तर त्याचा बेनिफिट तुम्हाला नाही भेटणार.
हा. हो सर, क्वालिटी माल माल आहे, म्हणजे साईज थोडी कमी जर तिकडे आणलं तर म्हणजे चालेल का असं डायरेक्ट पुण्याला?
हो चालेल ना, चालेल. पुण्याला ना काही अडचण नाही.
हा, म्हणजे एक खटी पन्नास आता नवा बाग येतो, जुना बाग संपेल आहे.
हम्म.
पण मग तिकडे आणायची इच्छा आहे असं, एकदम क्वालिटी भारी आहे.
माझ्या कुठल्याही दुकानावर आणा, पण आणण्याच्या अगोदर एक मोकळा राऊंड मारा सकाळचा. माझ्या दोन्ही दुकानावर तपासा. बारा दिवस टाइम येतो, दोन दिवस सर्वे करा.
हो.
एकदा नाशिकला जा, एकदा पुण्याला या.
हो. तुमच्या मी नाशिक व्हिडिओ पाहतो, खूप माल येतो इकडे, मालच नाही राहिले.
हम्म.
इकडे मालच नाही, म्हणजे जुन्या मार्केटला मालच नाही राहिले, तुमच्या याला फुल गाळा दिसतो.
नाही, काहीतरी हो का, आपल्याकडे जरी आले तरी माझे माल जागेवर जाणारे मी शेतकऱ्यांना प्रवृत्त करतोय की बाबा जागेवर देण्यापेक्षा मार्केटला जर तुमचा फायदा होत असेल तर या. आपल्याला कोणत्याही मार्केटचा माल खेचायचा नाही, पण आपल्याला शेतकऱ्यांचा होईल तेवढा फायदा केला तर शेतकरी ऑटोमॅटिक येणार आहे.
हा.
आपल्याला गाडीवाल्याला कमिशन पण द्यायची गरज नाही.
नाही, मी तुमचं ऐकतो ना, जवळजवळ बावीस साल फायदा झाला माझा खूप.
<laughs> बघा, अजून तर माझ्यापर्यंत तुम्ही आला नाही. एकवीस सालापासून.
नाही, तुमची व्हिडिओ बघून.
दोन तीन वर्ष तुम्ही माझी व्हिडिओज फक्त ऐकताय.
हो, यायची इच्छा आहे आता या वर्षी.
आणि हा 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 नाही, नक्की या, काही अडचण नाही.
हो.
आणि उलट तुम्ही जवळचे काही लोक असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांना उलट याला युट्यूब चॅनलला जॉईन करा.
हो.
जेणे
नाही, आमच्या इथं ना बरेच लोक बागायतदार आहे.
हम्म
म्हणजे सहा माल आहे का आठ राहतो.
हम्म
फुल प्रत्येक जण व्हिडिओ पाहत तुमच्या जवळजवळ इथं.
बर.
हम्म.
संगमनेरला कुठं गाव?
पिंपरणे गाव आहे.
पिंपरणे का?
हो.
बर बर. माझा प्रत्येक हा,
तांब तांबेरापासून आम्ही तीस एक किलोमीटर आहे फक्त. तुम्ही तांबेरा,
तांबेऱ्याला, हो तांबेऱ्याला गेलो होतो मी.
तांबेरा माझे मामा आहे तिकडे गवते पुढे पुढं.
बर बर बर.
हम्म.
अच्छा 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 अच्छा.
हो.
नाही, काय अडचण नाही. आपल्या शेतकऱ्याचे दोन पैसे कुठेही वाहू द्या, आपल्याला काय अडचण नाही.
हम्म.
माझ्याकडे जाणार मी कधीच म्हणणार नाही. पण आपण फसलो नाही पाहिजे.
हो.
योग्य वेळी रेट आपल्याला योग्य मिळाला पाहिजे.
हो.
हम्म कारण आता दोन दिवस फक्त मंदी होणार आहे, दोन दिवसांनी परत मार्केट स्थिर होईल.
म्हणजे हा हाय रेट राहतील भाऊ परत.
हम्म हा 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 दसऱ्याच्या नंतर परत राहतील.
ते व्यापारी मला म्हणे का मार्केट कमी झालं म्हणे आता.
हा, काय त्याचं कारण काय सांगितलं?
ते कारण नाही सांगितलं, फक्त मार्केट कमी झालं म्हणे.
हम्म हम्म हम्म
फोटो फक्त फोटो पाठवले त्यांना मी.
हम्म
एकशे पाच होतं म्हणले, मग स- आलो होईन म्हणे इकडे तिकडं.
हम्म.
अशी म्हणले मला ते.
नाही नाही, तिथेही त्यांचाही अंदाज घ्या आणि आमच्याही मार्केटमध्ये तुमच्या मालासारखे माल काय भाव जातात ते तपासायला या.
हो, थोडी साईज बारीक आहे फक्त.
असू द्या ना, काय अडचण नाही.
पण क्वालिटी एकदम भारी आहे.
हो हो, काही अडचण नाही. एकदा पुण्याला या, एकदा नाशिकला पहा, दोन ठिकाणी पहा, जागेवर पहा.
हो.
आणि मग तुमची खात्री झाली मनाची की बाबा नाही नाही जागेवर योग्य आहे, जरूर द्या, किंवा मार्केट योग्य आहे तर मार्केटला जरूर द्या.
हा. हा.
हम्म हम्म हम्म. ही मनस्थिती मंदी पडल्यानंतर अशीच होते आणि त्याच वेळेस आपण फसतो, द्विधा मनस्थिती येतो, घरात दोन गट पडतात, एकाचं मत असतं मार्केट करावं, एकाचं मत असतं जागेवर द्यावं.
चालेल. नाही, घरामधले मला तुमचे व्हिडिओ पाहत आरडले होते एकवीस आले ते म्हणे वाढते, पण म्हणलं नाही नाही काय ते पुढे वाढत या.
हा
पण ते खरं झालं. ते पुढे मग तुमच्या ह्याच्यावर मी जे व्हिडिओ पाहायचो.
हा
मग माल द्या म्हणजे मार्केटच करायचो कधी वाढतील काय.
हा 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 हा
घरचे माझे वडील पण व्हिडिओ पाहते ना.
हा हा हा. नाही, हा अनुभव महत्वाचा आहे ना. व्हिडिओ घरच्यांनी सगळ्यांनी पाहिला पाहिजे आणि सगळ्यांचं एकमत करून आपण निर्णय घेतला पाहिजे.
हो.
शेवटी कष्ट केलेलं तुमच्या इतक्या दिवसाचं फळ आहे, सहा सात महिन्याचं.
हो, नाही मी बावीस आली ना वडिलांनी, म्हणजे मी व्यापारी आणला होता परत, तर तिने पंच्याहत्तर मागितला होता, पण वडील म्हणे नाही द्यायचं म्हणे, आपण ते सांगत आणि तसंच करायचं म्हणे.
हम्म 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 हम्म
मग नाही दिला. मग आम्ही एक सप्टेंबर पासून चालू केला तर रेट वाढले आणि पैसे झाले म्हणजे जवळ चार साडेचार म्हणजे जागेवर सहा साडेपाच सहा लाख झाले असते.
हम्म हम्म.
साडे दहा झाले ते वेळेस.
अरे वा, म्हणजे दोन चार लाख रुपये वाढले तुमचे.
हो, दोन चार लाख वाढले.
वाढले. म्हणजे एक सल्ला नुसता माझा तुमच्या किती कामाला आला.
हो, मग ते हिरो हिरो माल मी दसरा पोत चालला होता त्यावेळेस.
हा, आता हे अख्ख्या महाराष्ट्र नाही कर्नाटकपर्यंत लोक ऐकतात, परत राजस्थान ऐकतात, गुजरात ऐकतात.
हो.
आम्ही तुमच्या कालचं ते हिंदीमध्ये संवाद टाकला तो ऐकला.
हा हा हा.
ते परत कर्नाटकचा कोणता शेतकरी होत ते बोलले ते ऐकलं.
हो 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 हो.
असं.
नाही, शेतकऱ्यांचे हे सगळे अनुभव पाहता की शेतकरी आता हुशार झाला की बाबा आता आपल्याला देताना आपण चार गोष्टी पाय ऐकून नुसतं हे करायचं नाही, तर प्रत्यक्ष पाहून निर्णय घ्यायचा.
हो. हो.
हम्म.
ते शेतकरी बोलतात ते खरं वाटतं नाही की तुम्ही सांग ते तीन सालापासून अंदाज पाहतो ना तुमचं एकदम योग्य वाटतं मला ते.
हम्म हम्म हम्म.
असं.
नाही, आपल्याला फसवायचं नाही ना कोणाला, आपण फसवून काय करायचं मला सांगा ना.
हा.
हम्म
शेतकऱ्या भीती तुमच्या भावना खूप म्हणजे हे आवडतात.
हम्म हम्म. हो.
हा, हा.
चालेल चालेल चालेल.
हो चालेल.
करा माहिती घ्या, दो- एक दहा बारा दिवसात दोन्ही मार्केटची जागेवरची निर्णय घ्या.
हा. हो. हो चालेल चालेल.
ठीक.
दिवाळीच्या टायमाला जर आणला डायरेक्ट चालेल का दिवाळीच्या?
दिवाळीच्या अगोदर आणा. दिवाळीच्या अगोदर दोन चार दिवस मंदी होत असते, कारण पुढे जाऊन मार्केट बंद असतात.
म्हणजे पंचवीस तारखेच्या आत बुवा.
मी तारखा सांगेल तुम्हाला कुठल्या तारखेच्या हिशोबाने युट्यूबवर.
चालेल चालेल, फोन कर मी परत सर.
हो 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 हो.
हो चालेल.
ठीक.
हा. करू बा.